लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita येथे जागतिक महिला दिनानिमित्त महाविद्यालयाच्या वुमेन्स एम्पॉवरमेंट सेलच्या अंतर्गत महिला दिनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा हास्य समन्वय समितीच्या अध्यक्षा सौ जया जोशी व त्यांच्या सहकारी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्याचबरोबर या कार्यक्रमास विटा नगर परिषदेच्या पहिल्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील, सौ प्रणिती पाटील, सौ मनीषाताई शितोळे, नगरसेविका यांची प्रमुख उपस्थिती होती. आजच्या धावपळीच्या जीवनात संपूर्ण कुटुंब सांभाळून आजची स्त्री आपली नोकरी सांभाळताना दिसून येते. स्त्री ही कोणत्या क्षेत्रामध्ये मागे नाही हे आजच्या महिला दाखवून देत आहेत. सर्व क्षेत्रांमध्ये अव्वलस्थानी महिला शक्ती काम करत आहेत. या नारी शक्तीचा सन्मान होणे गरजेचे आहे. याच उद्देशाने संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जया जोशी या हास्य योगा प्राणायाम याविषयी कार्यशाळा घेतात. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व महिला कर्मचारी व विद्यार्थिनींना हास्याचे रोजच्या दैनंदिन जीवनातील महत्त्व त्यांनी पटवून दिले. त्यासाठी त्यांनी हास्य योगाचे विविध प्रकार प्रत्यक्षरित्या सादर केले. त्याचबरोबर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महाविद्यालयातील स्थापत्य पदविका विभागाची माजी विद्यार्थिनी कुमारी पूजा सूर्यवंशी हिची महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये नुकतीच निवड झाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने तिचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, प्राध्यापक हर्षल भोरे, प्राध्यापक अमित कुमार साळुंखे, वुमन्स एम्पॉवरमेंट सेलच्या प्रमुख प्राध्यापिका नीलम थोरात यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, महिला कर्मचारी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका ज्योती कदम यांनी केले, तर आभार प्राध्यापिका वृषाली पाटील यांनी केले. Agrani News, Vita.